सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामदेवतांच्या वार्षिक जत्रोत्सवांना सुरुवात झाली असून जिल्ह्यातील पहिला जत्रोत्सव कुडाळ तालुक्यातील avalegaon येथे उत्साहात पार पडला. आवळेगावचे ग्रामदैवत श्री नारायण मंदिरात जत्रेनिमित्त दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे हे मंदिर ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या त्रिदेवतांचे एकत्रित रूप असलेले देशातील एकमेव मंदिर म्हणून ओळखले जाते. जत्रोत्सवाच्या निमित्ताने कोकणची पारंपरिक लोककला दशावतार याचे आकर्षक सादरीकरण करण्यात आले. तसेच मालवणी खाद्य संस्कृतीची चवही भक्तांनी घेतली. विशेषतः मालवणी खाजा, चहा आणि कांदा भजी यांचा जत्रेत आलेल्या भाविकांनी मनसोक्त आस्वाद घेतला. धार्मिक श्रद्धा, सांस्कृतिक परंपरा आणि लोककलेचा संगम असलेला हा वार्षिक जत्रोत्सव आवळेगावात भक्तिमय आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला.
पहिला आधी avalegaon म्हणजे अव्वलगाव. अव्वलगाव म्हणजे ते प्रोनाऊन्सेशन म्हणजे इंग्लिश म्हणजे आपल्या संस्थान काळात ते ब्रिटिश लोक होते, ते प्रोनाऊन्सेशन आवलेगाव झालं, आवळेगावचं आवळेगाव. पण हे ॲक्च्युली ते अव्वलगाव आहे. आणि त्यावेळी संस्थान काळापासून, कारण आवळेगावात पहिल्यांदा पोलीस स्टेशन आउटपोस्ट, PSC सगळ्या पहिल्यांदा आवळेगावातच होतं. कारण संस्थान काळातील सगळे राजे आमच्या शिवराम राजेंचे वंशज इथे चव्हाट्यावरती येऊन न्यायनिवाडा पंचक्रोशीतल्या दशवर्षात सगळ्यांचा न्यायनिवाडा इथे येऊन करायचे. त्याच्यापासून ही प्रथा झाली की आवळेगावचं सुरुवात करूया आणि आवळेगावमध्ये पहिली जत्रा, नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जत्रा सुरू होतात.
देवस्थानाची काय खासियत आहे?
आमचं देवस्थान हे जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीचं देवस्थान. आमचं देवस्थान लिंगरवनाथ देवस्थान, पण सगळे कार्यक्रम हे नारायण मंदिर आणि संपूर्ण भारत देशात ब्रह्मा विष्णू महेशची एकत्र मूर्ती हे avalegaon Narayan मंदिरमध्ये आहेत. आणि आमचं सगळं देवस्थान वरती लिंग मंदिर आहे, रवनाथ मंदिर आहे, मराठी मंदिर आहे, सगळी मंदिरं आमची तिकडे वरती आहेत. पण हे संपूर्ण हे सगळे कार्यक्रम, हरिनाम सप्ताह, काय जेवढे कार्यक्रम आहे ते, कारण हे सेंटर पॉईंट पडलं आहे. संपूर्ण आवळेगावचं सेंटर पॉईंट हा नारायण मंदिर आहे आणि नारायण सगळे कार्यक्रम नारायण मंदिरमध्ये होतात.